पश्चिम महाराष्ट्रातील ओबीसी आरक्षणाची लढाई सांगलीतून सुरू होणार आहे. हा मेळावा पश्चिम महाराष्ट्रातील सामाजिक आणि राजकीय गणित बिघडवणारा होणार आहे. या मेळाव्यासाठी मंत्री छगन भुजबळ, विजय वडेट्टीवार, पंकजा मुंडे, लक्ष्मण हाके यांच्यासह ओबीसी समाजाचे नेते उपस्थित राहणार असल्याची माहिती ओबीसी समाजाचे नेते माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी दिली. सांगलीतील तरुण भारत स्टेडियमवर ओबीसी आरक्षणासाठी एल्गार सभा आयोजित केली आहे. रविवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास सदरचा मेळावा या ठिकाणी संपन्न होणार आहे. मेळाव्याची तयारी पूर्ण झाली असून त्याची पाहणी माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी केली. यावेळी बोलताना ते म्हणाले, या मेळाव्याला पावणे चारशे ओबीसीतील जमातीचे लोक सांगली, सातारा, कोल्हापूर आणि सोलापूर या पाच जिल्ह्यातून समाज बांधव येणार आहेत. या मेळाव्याची तयारी पूर्ण झाली आहे. गेल्या महिन्यापासून या मेळाव्याची तयारी झाली आहे. जिल्ह्यासह अनेक भागातून मुस्लिम, लिंगायत समाजाचे बांधव येणार आहेत. कोणत्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाला एक टक्का सुद्धा धक्का लागणार नाही याची खबरदारी घ्या. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला बळी पडून तुम्ही काही केले तर सरकारचे या निवडणुकीत काही खरे नाही. या सरकारला सत्तेतून खाली खेचू असा इशारा त्यांनी यावेळी दिला. या मेळाव्यासाठी मंत्री छगन भुजबळ, विजय वडेट्टीवार, लक्ष्मण हाके, पंकजा मुंडे यांच्यासह अनेक नेते या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार असून हा एल्गार पश्चिम महाराष्ट्रात होणार असल्याने भव्य असा मेळावा संपन्न होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील ओबीसींचा एल्गार संपूर्ण महाराष्ट्राला पाहायला मिळेल असेही त्यांनी यावेळी सांगितले.
हे पहा, पश्चिम महाराष्ट्रातील ओबीसी आरक्षणाच्या लढ्याची सुरुवात जी आहे ती या सांगलीमधून होत आहे आणि हा मेळावा जो आहे पश्चिम महाराष्ट्रातील सामाजिक न्याय असेल किंवा राजकीय गणितं बिघडवणारा हा मेळावा होणार आहे. लाखोंच्या संख्येने या ठिकाणी ओबीसी बांधव जो आहे तो महाराष्ट्रातील सांगली नुसत्या सांगली जिल्ह्यातून नाही तर बाजूच्या कोल्हापूर जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, सातारा जिल्हा असेल, या सगळ्या तीन चार जिल्ह्यातून जे आहे ओबीसी बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी यायला लागला आहे. या ठिकाणी पावणे चारशे जमाती ह्या ओबीसी ओबीसी संघ येतात. त्यामुळे प्रत्येक समाज जो आहे आपापल्या समाजाचे मेळावेसुद्धा घेऊन, बैठका घेऊन या मेळाव्याची तयारी जी आहे त्या तयारीला सगळे तेली, माळी, साळी, कुष्टी, कुंभार, धनगर, वडार ह्या मुस्लिम बांधव जे आहे या ठिकाणी मिरजेतून किमान पाच हजार मुस्लिम बांधव या मेळाव्याला या ठिकाणी येणार आहेत. बाकी जिल्ह्यातून सुद्धा मुस्लिम बांधव येणार आहे. मुस्लिमांचे नेते या ठिकाणी बागवान साहेब असतील, शब्बीर अन्सारी असतील, त्यानंतर पुण्यातून सुद्धा अनेक मुस्लिम समाज नेते या ठिकाणी आलेले आहेत. आणि मुस्लिम आणि ओबीसी असा एकत्रित मेळावा जो आहे या ठिकाणी लिंगायत समाज मोठ्या समाज येणार येणार आहे. आणि अशा प्रकारे ह्या जे सामाजिक न्यायाचा लढा जो आहे ते आगळा वेगळा लढा जो आहे तो सांगलीतून या महाएल्गार मेळाव्यातून या महाराष्ट्राला पाहायला मिळेल. आणि या मेळाव्यातून आम्ही सरकारला इशारा देत आहोत की कुठल्याही परिस्थितीत आपण ओबीसी आरक्षणाच्या एक टक्क्याला सुद्धा धक्का लागणार नाही याची दक्षता घ्या. जर तुम्ही नाही घेतली किंवा जरांगेच्या दडपणाबळी पडून जर तुम्ही सगळे सोयऱ्याचा जी आर काढा, सरसकट मराठ्यांना कुणबी दाखले द्या, हे सगळं जर तुम्ही करत बसाल तर या सरकारचं या निवडणुकीमध्ये काय खरं नाही. त्यांना घरचा रस्ता दाखवण्याची तयारीसुद्धा जी आहे ती ओबीसी समाज सगळ्या महाराष्ट्रातून जे आहे केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि हा मेळावा जो आहे ओबीसीच्या अस्तित्वाचा लढा जो आहे, ओबीसीच्या आरक्षणाचा बचावाचा महाएल्गार लढावा, तो लढा या सांगलीच्या मेळाव्यातून हा एल्गार जो आम्ही करणार आहोत. या मेळाव्यासाठी माननीय छगन भुजबळ साहेब या ठिकाणी उद्या कोल्हापूरला विशेष विमानाने या ठिकाणी येणार आहेत. त्या ठिकाणी वडेट्टीवार साहेब त्यांनी आम्ही बोलवलेलं आहे. पंकजाताई या ठिकाणी येण्याचे संकेत आम्हाला मिळालेले आहेत, त्याही येणार आहेत. आणि गोपीचंद पडळकर आहे, मी स्वतः आहे, त्या ठिकाणी लक्ष्मण हाके आहे, आमचे दोन्ही उपोषणकर्ते ससाणे आणि बा बाकी सगळे इथले इथले उपोषण ते सुद्धा या ठिकाणी आहेत. आणि भटक्या विमुक्तांचे नेते लक्ष्मण गायकवाड ते सुद्धा उपस्थित राहणार आहेत. टी पी मुंडे असे अनेक नेते जे आहेत या ठिकाणी या मेळाव्यासाठी येऊन या ठिकाणी एकत्रितपणे एल्गार जो आहे तो आम्ही मुस्लिम असेल, लिंगायत असेल, भटके विमुक्त समाज नेते एकत्रित हा एल्गार होणार आहे. आणि हा एल्गार जो आहे हा पश्चिम महाराष्ट्रातला होत आहे आणि त्यामुळे ह्या मेळाव्याला अतिशय महत्त्व आहे. आणि म्हणून जे मराठवाड्यामध्ये मेळावा आमचे सक्सेस लाख लाख दोन दोन लाखाचे मेळावे झाले, पश्चिम महाराष्ट्रातला मेळावा सक्सेस होणार की नाही याची काळजी सगळ्यांना होती. पण उद्याला आता दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे. उद्या या महाराष्ट्राचा, पश्चिम महाराष्ट्राचा ओबीसीचा एल्गार जो आहे तो अख्ख्या महाराष्ट्राला तर देशाला उद्या पाहायला मिळेल.